पोचलो बऱ्याच टायमानंतर आपण नदीवरती. आणि संध्याकाळचे आता वाजतायत 6 वाजतायत. भरपूर टाईम झाला येण्यासाठी, पण मजा येणार आहे. सगळा सेटअप आपण आणला आहे आणि आज चिकन रेसिपी आपल्याला बघायला भेटणार आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट असतात की खेकडे वगैरे बघून कंटाळा आला आहे, तर आज आतापासून आहे ना पुढे आपण नवीन नवीन रेसिपी बनवायचा प्रयत्न करू. तर पटापट आहे ना त्याच्यामध्ये टेंट वगैरे लावून घेऊया पटापट. चला.
टेंट वगैरे लावून झाला आहे. संध्याकाळचा टाईम झाला, 6:30 वाजून गेले. सूर्य पण भरपूर खाली गेला. म्हणजे आता अर्ध्या ते एक तासामध्ये, अर्ध्या ते पाऊण तासामध्ये पूर्ण काळोख होईल. त्याच्या अगोदर आपण इकडे इस्तो वगैरे पेटवून घेऊ. आणि पाणी आहे इथे बाजूलाच, त्याला पाण्यावरती आहेत ना मधमाशा आलेत मोठ्या मोठ्या. खाली आहेत ना भरपूरच मधमाशा आहेत. थंडी गायबच झाले. म्हणजे आता होलीचा टाईम आला, थंडी तर पूर्ण गायबच झाली. ह्या महिन्यात पण भरपूर अशी थंडी असायची, पण आत्ता ह्या वर्षी तर आहे ना थंडी अजिबात नाही, पूर्ण गायब झाली थंडी. नाही, तिकडे आपण शेकोटी वगैरे तिकडे चालू ठेवले आणि आज बनवूया आपण मस्तपैकी चिकन. टाईम झाला, 7:30 वाजून गेले. आणि इतर प्राणी म्हणजे बिबटे वगैरे ह्या साईडला ह्या टायमाला ना भरपूर जवळजवळ येतात गावाच्या. म्हणजे गेल्या वर्षी तर भरपूर ढोरं धरलेली आणि आत्ता पण या 10 एक दिवसा अगोदर पण काहीतरी दोन ढोरं आपल्या गावातून नेलेली आहेत बिबट्यानी. म्हणजे ह्या टायमाला कॅम्पिंग करायची म्हणजे भरपूर रिस्की असतो. म्हणजे मागच्या टायमाला आम्ही इथे आलेलो कॅम्पिंगसाठी, मी आणि गणेश दादा वगैरे, मी बेलपाडकर, तर ते आणि मी, म्हणजे आपण चार पाच जण होतो त्या टायमाला. त्या टायमाला आम्ही इकडे पोपटी केलेली. तर त्याच आहे ना, त्याच टायमाला आहे ना मटका आपण इथं ठेवलेला त्याच टायमाला. तर अचानक आहे ना आठवण आली, मटका आपला इकडं आहे, तर आपण रेसिपी आहे ना आज मटक्यामध्ये बनवू, म्हणजे चिकन आहे ना मटक्यामध्ये बनवू आणि तंदुरी टाईप बनवू मस्तपैकी, थोडासा ग्रेव्ही टाईप, आणि आपल्याला राईस पण बनवायचा आहे. तर हा बघा इकडे मटका आहे, तर पटकन आहे ना तयारीला लागूया, कटिंग वगैरे करून घेऊ पटापट. ते मस्त की इकडे कांदा आणि इकडे टोमॅटो, लिंबू आणि कोथिंबीर आहे इकडं. इकडे टोमॅटो. ओके. इकडे मस्त लिंबू कटिंग करून घेऊ. चला, इकडं अद्रक पण आपण कटिंग करून घेतलाय. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, लिंबू कटिंग करून घेतलाय. इकडे आपली चिकन तर मस्तपैकी हिला धुवून घेऊ पहिला. एकट्यापुरती आहे ना चिकन, एकदम परफेक्ट आहे. म्हणजे असा जर आपण कटिंग केला ना तर मग एकदम परफेक्ट शिजल. पेस्ट वापरू. आला पेस्ट आपण सगळीकडे लावून घेऊ. इकडे आहे चिकन मसाला. इकडे धना पावडर, तंदुरी मसाला आणि इकडे आपला तंदुरी मसाला आणि इकडे आपला घरगुती मसाला. बुस कलर घेतलाय, बुस कलर तो पण थोडाफार लावू आपण, त्याच्यामुळे कसं चिकनला थोडाफार नॉर्मल कलर येईल. मस्त आहे ना, आपण मटक्यामध्ये चिकन बनवणार आहोत. सगळीकडून एकदम परफेक्ट इस्तो भेटली ना, काही टेन्शन नाही.
झालाय नॉर्मल गरम. इकडे आपण टाकू तेल. तेल मस्त इकडे गरम होत आहे. कांदा टाकू मस्त. आला पण टाकू. त्याच्यानंतर इकडे टोमॅटो. कांदा, टोमॅटो, अद्रक वगैरे आपण सर्व टाकलंय मटक्यामध्ये. चिकन मसाला, आपला घरगुती मसाला, काय मस्त हल्दी पावडर. आज आपल्याला मटक्यामध्ये चिकन खायला भेटणार आहे. मटका चिकन तंदुरी बघूया कशी होते. ग्रेव्ही टाईप बनवू आपण थोडीफार. आणि ह्या साईडला आहे मस्त आपली चिकन. ओके. मसाला वगैरे आपला मस्त लागलाय त्याला. चिकन इकडे आहे ना मस्त आपला. तो वरती आपण. ओके. जबरदस्त आहे ना आपली इकडं रेसिपी, म्हणजे चिकन रेसिपी तयार होते. म्हणजे <laughs> वेगळ्या पद्धतीने बनवली आज मटक्यामध्ये. म्हणजे मटक्यामध्ये काही खा, काही बनवून खा, एक नंबरच होणार 100%. तर आपण आहे ना अख्खीच कोंबडी टाकली त्याच्यामध्ये. तंदुरी टाईप आहे ना, त्याला मसाला वगैरे लावला आपण. त्याच्यामध्ये थोडीफार ग्रेव्ही ठेवले, कारण आपल्या राईससोबत खायचं आहे. तर मटक्यामध्ये आहे ना एकदम भन्नाट होणार आहे 100%. बघूया कशी होते. तोपर्यंत आहे ना तिकडे आपण राईस ठेवू बनवायला. चला, भरपूर टाइम झाला, <clears throat> 10 मिनटं झाली जमते. त्याच्यामध्ये आपण टाकू कोथिंबीर, टाकू वरती. सॉलिड अशी आपली चिकन मस्त ग्रेव्ही झाली आपली. आपण मीठ त्याच्यावरती. आणि ग्रेव्ही पण आहे ना पाहिजे तेवढी झाली.
आणि इकडे ठेवला आपण मस्त भात, कारण वारा भरपूर आहे, त्याच्यामुळे आपण आगळ टेबल लावला असा. बॅटरी आहे ना आतमध्ये पूर्ण उतरली. चाललाय ना आज मस्त पडलाय, म्हणजे हा टायमाला होळीच्या टायमाला चालला पडतोच. ओके, चिकन आपले एकदम रेडी झाले. चला. ओके, एकच नंबर वाटते, कारण मटक्यामधली आज पहिल्यांदा आपण खाणार आहोत, पण लय भारी वाटते. स्मेल येतोय ना, एकदम भारी स्मेल येतोय. तर या मित्रांनो जेवायला, पटापट जेवून घेऊ आपण. आणि भूक लागली ना भरपूर, वाजले भरपूर, 9 वाजायला आले. म्हणजे चिकन सोबत खायला. ओहो, गरमागरम एकच नंबर. आणि इकडे गिरेवी बघा, या गिरेवी बघा कसले मस्तपैकी झाले, सॉलिड एकदम. आणि इकडे चिकन सॉलिडच एकदम. चिकन पण आहे ना एकदम परफेक्ट शिजलाय. या खायला. खुला म्हणजे सॉलिडच झालं एकदम. आणि गरम गरम एकदम खायला भेटलं आपल्याला, एक नंबर. आणि मडक्यामध्ये खरंच मला एवढा वाटला नव्हता की एवढा चांगला होईल, पण एकदम भारी झाला आहे, सॉलिड एकदम. जे सेम आहे ना हॉटेलची टेस्ट असते ना, सेम तसाच सॉलिड. जेवायला म्हणजे पहिल्यांदाच आहे ना मटक्यामध्ये बनवला, पण मटक्यामध्ये एवढा भारी झाला ना जेवण, सॉलिड झालं, मजा आली खायला. तर जेवून मस्तपैकी आपण बसू. 10:30 वाजले. इकडे दिसतो आपण चालूच ठेवू. झोप डोळ्यावरती आले भरपूर.
जिथं आपण कॅम्पिंग केले ना, तर तिथे कसे माहिती आहे, सकाळी किंवा मध्यरात्री डुकरं पाणी प्यायला उतरू शकतात तिथं, कारण डुकरांचे पाय वगैरे लागलेत त्या जागी. तर चला, भरपूर झोप आले आणि असंच काय वाटलं तर नक्की दाखवू रात्री काय आला जवळ तर. भरपूरच झोप आले. भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत गुड नाईट. चला, चहा वगैरे मस्त की बाहेर उजळलाय भरपूर. चहा वगैरे बनवून घ्या पटकन. बॅटरी पण साफ गेली, थोडीशी पॉवर झाली फक्त. आहे व्ह्यू दाखवतो. उजळला सगळीकडं. या साईडला मस्त आपण चहा ठेवले. टाकू साखर. चिकन भरपूर उरला रात्री. आहे तशीच आहे ना कोंबडी उरली. चिकन आहे ना भरपूर उरला कालचा, फक्त रस्सा वगैरे संपवला आपण. या गरमागरम मस्त चहा प्यायला. उजळला बहुतेक.
या तर या चहा प्यायला, मस्त गरमागरम चहा. थंडी आहे त्याच्यामुळे चहा प्यायला बरं वाटतंय. या गरमागरम चहा प्यायला. तर पटापट जाऊया. आणि असं वाटलेलं रात्री पाणी प्यायला काही ना काहीतरी येईल. तर जिथं माणसांचा वावर असतो ना त्या तिथे म्हणजे रात्री पाणी वगैरे प्यायला उतरत नाही असं वाटतं मला. नाहीतर रोज उतरायची इथं पाणी प्यायला इकडे, कारण डबक्यात पाणी आहे तर डुकरं वगैरे इकडूनच उतरायची खाली. पटकन आहे ना इकडं टेंट वगैरे काढून घेऊया पटापट, चला. तर मजा आली कॅम्पिंगला. रात्री चिकन पण एक नंबर झालेला, एकदम भारी, पण संपला नाही. तेवढा राईस तेवढा संपला, चिकन राहिला भरपूर. तर चला मित्रांनो, चाललो घरी. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.